तर आज आपल्या स्वयंपाकघरात मी बनविणार आहे desi style shallow French fries. यासाठी आपल्याला एक बटाटा लागणार आहे. बटाट्याचे असे उभे काप करून कापांना व्यवस्थित धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये पाव चमचा मसाला, चिमूटभर हळद, पाव चमचा आळं पेस्ट आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. यामध्ये फक्त एकच चमचा पाणी टाकायचं आहे, यापेक्षा अधिक पाणी घ्यायचं नाही आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. ही रेसिपी फक्त कढईमध्येच करायची आहे. कढईत तेल तापलेलं आहे. मी त्यामध्ये 5-6 लसणाच्या पाकळ्या ठेचून घातलेल्या आहेत. या पाकळ्या लाईट ब्राऊन झाल्यावर यामध्ये बटाट्याचे काप टाकायचे आहेत आणि हे मिश्रण आता व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. बटाट्याचे काप शिजावे त्यासाठी मी यावर झाकण ठेवते. दोन्ही बाजूनी हे काप व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. हे काप व्यवस्थित शिजल्यावर त्यामध्ये 2 चमचा रवा घालायचा आहे आणि पुन्हा 2 मिनिट याला शिजू द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता रवा घातल्यावर हे काप कसे मोकळे झालेले आहेत. या पदार्थासाठी लागणारे साहित्य आपल्या घरात तर असतातच, त्यामुळे एकदा तरी तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा, तुम्हाला खरंच आवडेल. आणि अशा प्रकारे desi style shallow French fries अर्थात बटाट्याचे काप तयार आहेत. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.